छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी, 395 दिव्यांच्या प्रकाशात गाव शिवमय. महाल पाटणे दिनांक 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती गावात मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने 395 दिवे प्रज्वलित करून संपूर्ण गाव शिवमय झाले. महाराजांच्या प्रतिमेचे दुग्धाभिषेक करून हार अर्पण करण्यात आले आणि शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते महाआरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व लोकनेते व्यंकटराव हिरे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यामध्ये महाराजांचा पोवाडा, लेझिम पथक यांचे सादरीकरण केले. छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ साहेब आणि मावळ्यांच्या वेशभूषेत विद्यार्थ्यांनी देखावा सादर केला. महाराजांच्या वेशभूषेत असलेल्या विद्यार्थ्यांचे भव्य मिरवणूक रथावर काढण्यात आली. सकाळी विद्यार्थ्यांनी गावभर प्रभात फेरी काढून जय भवानी जय शिवाजीचा जयघोष केला. कार्यक्रमाच्या शेवटी शिवस्मारक समितीमार्फत विद्यार्थ्यांना वही, पेन, बिस्किट यांचे वाटप करण्यात आले. संध्याकाळी ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या सोहळ्यात फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य, तरुण मित्र मंडळ, शिवस्मारक समिती, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
तसेच आमच्या विद्यालय मित्रमंडळ या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला महाराजांच्या जयंतीसाठी. त्यामुळे आमची इच्छा आहे आणि म्हणून शिवाजी महाराजांची भली मोठी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.